नमस्कार मित्रांनो, आणि आज सुट्टी आहे तर मी उठलो होतो लवकर आणि निघालो जरा बाहेर फिरून येतो बोललो. तर आम्ही इथे जरा पोरं बसली होती तर इथे गेलो. अरे आयुष, आयुष आलाय आज, मुंबईवरूनच आलाय तो, बघू शकता त्याला तुम्ही. तर बोलून वगैरे झालं, आम्ही वाजले 12:30 आणि आम्ही निघालो घरी. घरी निघालो, जेवलो वगैरे आणि हा बोलला की केस कापून येऊया. तर ह्याला केस कापायचे होते आणि तो घाबरतो रस्ता बिस्ता क्रॉस करायला एकटा, म्हणून त्यासोबत गेलो. तर आम्ही खाली गेलो पण सलून काय उघडा नव्हतं, तर आम्ही लगेचच निघालो घरी. तर घरी आलो आणि लगेचच निघालो खेळायला. खेळायला पोचलो तर पोरं आली होती. मग काय आम्ही लगेचच टॉस वगैरे केला आणि लगेचच फिल्डिंग सेट केली आणि खेळायला सुरुवात केली. तर खेळायला तर खूपच मजा आली. खेळून झालं आणि आम्ही जरा बसलो, आराम करत होतो आणि लगेचच निघालो घरी. तर जात होतो तेवढ्यातच आमच्या वरतून सड्यावरून धूर येत होता. धूर बघू शकता किती एकदम डेंजरस. वरती कोणीतरी आग लावली आहे म्हणून तो धूर येतोय असं वाटतंय. तर आम्ही बोललो की तो बघून येऊया काय आहे, काय झालं आहे. तर मी, सम्यक आणि दिलीप बाबा आम्ही तिघंच निघालो वरती, काय झालंय आणि आग लागली आहे की नाही खरोखर ते बघून यायला. तर आमच्या पाकाडीला तर रान बघा किती आहे डेंजर. आम्ही हे रान बघून बोललो म्हणूनच आपल्याकडे रानातला येतो, इतकं रान. आता वाट साफ करायला यावंच लागेल.
बघा रान, चेहरा दिसतो ना माझा?
हा दिसतोय.
हा रान बघा, रान बघा. आणि काय कोणी साधो वनवा लावला नाही बाई. हा ह्या आंबेडगावची शान आणि वनवा घालते. रान त्यासारखं झालंय. चला भावा नो, होय चला, वनवा झालाय, वनवा लागलाय. आणि रान बघा बाकाडी काय ते. हा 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 तुम्ही खरं नाव आहे.
होय. तर आत्ता आम्ही वरती पोचलो आहे. तुम्ही बघू शकता किती सर्व जळालं आहे आणि तिकडे अजून पेटतच आहे. आपण तिकडेही जाऊया बघायला, थांबा. तिकडे बघ किती जाते. काय रे? ह्यांचा हो. आम्ही तिघं आलो.
आम्हाला पण इकडे हा वनवा लागलाय बा, कुठं झाला म्हणजे देवाच्या म्हणजे गाव देव गाव देऊ ना रे, गाव देवाच्या इथं आलाय वनवा. काय जो हे घातला ना कुणी आणि काय कुणी हा मग अशा गोष्टी आहे रे, काय करायचं आणि काय.
दांडका घ्या.
चला मग आम्ही आता निघतोय, हॅलो आम्ही निघतो आता, मग आम्हाला रात्र होईल. चल, ये, ये.
तर इकडची विधवलेली आहे आणि इकडे बघ.
हा ये अन्या, हा काय करताय? आग गेलो होता, आग विझवलेली थोडीफार, मग काय करणार? हा
हा मग तुला घेतलाय, यांना घेतलाय.
ती काय मारा, अरे माड तोडलेली लाकडं इथंच जळाली का काय? हे का
तर मित्रांनो आत्ता खूपच काळोख झाला आहे आणि आम्हाला आता खूप लेट होणार आहे खाली जास्त. तर आता आम्ही निघालो घरी. तर मित्रांनो आत्ता खूपच काळोख झाला आहे आणि आम्हाला आता खूप लेट होणार आहे खाली जास्त.
त्या दाटीमध्ये कमीत कमी आता टाइम काय झाला, दाट जंगल ह्या दाटीमध्ये आज गावाच्या काय कुणी आग घातला ही काय माहिती नाही,
तर आता आम्ही निघालो घरी. तर मित्रांनो आत्ता खूपच काळोख झाला आहे आणि आम्हाला आता खूप लेट होणार आहे खाली जास्त. तर आता आम्ही निघालो घरी. तर मित्रांनो आत्ता खूपच काळोख झाला आहे आणि आम्हाला आता खूप लेट होणार आहे खाली जास्त.
ती समजताच आम्ही वर आलो, वर आमच्या दाटीकडे वर आलो आणि हा दाटी जंगलात
तर आता आम्ही निघालो घरी. तर मित्रांनो आत्ता खूपच काळोख झाला आहे आणि आम्हाला आता खूप लेट होणार आहे खाली जास्त.
बेवारशी जसा माणूस असतो तसा बेवारशी हा माणूस हा इथे दाटीमध्ये उभा आहे.
तर आता आम्ही निघालो घरी. तर मित्रांनो आत्ता खूपच काळोख झाला आहे आणि आम्हाला आता खूप लेट होणार आहे खाली जास्त.
का जावं लागतं आणि का यावं लागतं, पोरं बाला आमची आहे, ह्या पोरा बालांसाठी हे सर्व करावं लागतं.
तर आता आम्ही निघालो घरी.
बघा मित्रांनो, ही दाटी कशी आहे आणि ह्या दाटीतून आम्ही प्रवास करतोय. आता कमी कमी रात्रीचं सध्याचं 6:30 झालेलं आहे आणि ही दाटी ही उतरत चाललेली आहे. हे आमची वाडावडलाची पाकाडे आहे. ह्या पाकाडीमधून, ह्या दाटीमधून, ह्या वाघाच्या रानामधून आम्ही आता खाली उतरत आहे. काही आग विझवलेली आणि काही गुरवबंधू होत.
कोदवाडीतला आमचे सर्व मित्रमंडळी. आणि आता आम्ही खाली आग विझवून खाली येत आहे. बघा हे जंगल मित्रांनो, ही अशी आमच्या आंबेडगावची वस्ती आणि त्या आंबेडगावच्या वस्तीतून आता रात्रीच्या टायमामध्ये आम्ही हा प्रवास करीत आहे. मित्रांनो बघा बघा, हे पोर माझं शालकरी आहे. त्या शालकरीच्या पोरांना घेऊन आज मदतीला, आज मदतीचा प्रवास आम्ही करीत आहे. आणि हा प्रवास रान घाटामध्ये सर्व नाथ आहे आम्ही. आणि नाथातून हा ध्यास दाटी जंगलातून कोयत्या कोयत्या भीत्या घेऊन हा प्रवास आम्ही राना वनातनं करतोय. सर्व रान तोडत चालले. हे रात्रीचं तोडतोय. रात्रीच्या रानामध्ये हे सर्व रान आम्ही गायब करीत आहे. आणि हे पोरांना घेऊन, हे बारकं पोर आणि आम्ही या दाटीमध्ये आहे. हे कोयती आणि ही कुऱ्हाड, हे सर्व हा प्रवास आम्ही रात्रीचा करीत आहे. आता या अंदाज करा.
मी लाकूड तोड्या असं बोला ना मग मी लाकूड तोड्या.
मीच लाकूड तोडे, हीच माझी कोयती.
हीच माझी कोयती.
आणि या जंगलातून रात्रीचा प्रवास करीत आहे. चला मित्रांनो, बस आम्ही आता आमच्या वाट्याला लागतो.
बोला.
जरा विश्रांती. वरनं धारेवरनं येता वेळी जरा दम लागला. त्या गुरुबाच्या दगडीजवळ म्हणजे त्या आमची एक दगड आहे, वाडावडिलाची दगड. देव वर हे येतो तेव्हा तिथं दम घेता आणि तिथे एक सात रंगी आंबा होता. त्या सात रंगी आंब्याच्या वरती जरा विसावा घेतोय आणि जरा तोंडात पूर्वीच्या याच्यात कसं होतं, विश्रांती घेण्यासाठी जरा तंबाखू तोंडात टाकावा तसं हे पान टाकीत आहे आणि थोडाफार 2 मिनिट जरा विश्रांती घेत आहे. हा, आणि अशा गोष्टी आहे.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
म्हातारा माणूस काय करणार? 55 वर्षाचा माणूस असला तरी पण त्या राना वनातनं कसा जातो आणि कसा नाही याची कल्पना तुम्हाला नसते. हा मित्रांनो, लक्षात ठेवा. आता ह्या पानाचा विसावा जरा तोंडात घालता, पाणी नाही आहे वलावा म्हणून पान घालतोय तोंडात. हा, चला मित्रांनो, चला आता आम्ही जातो.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.